नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
मागासवर्गीयांसाठी आरक्षण पडल्यास मी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार नक्कीच आहे, शैलेश बावस्कर. आमदार सिद्धार्थ खरात साहेब मेहकर मतदारसंघाचा विकास नक्कीच करतील. शामभाऊ उमाळकर यांच्या नेतृत्वाखालीच मेहकर नगरपालिकेची निवडणूक होईल. आपण पाहत आहात Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार शैलेश बावस्कर हे गेल्या 25 ते 26 वर्षापासून शामभाऊ उमाळकर यांच्या माध्यमातून काँग्रेसचे काम करतात. काम करत असताना शैलेश बावस्कर यांना संघटनेत वेगवेगळी पदे भेटली. तर आता येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीत जर मेहकर नगरपालिकेचे आरक्षण मागासवर्गीय समाजासाठी पडले तर मी नगराध्यक्ष पदाचा नक्कीच उमेदवार असून काँग्रेस माझ्यावर विश्वास टाकेल, असे शैलेश बावस्कर साहेब यांनी सांगितलं. यावेळी शैलेश बावस्कर यांनी वेगवेगळ्या विषयांवर रोखठोकपणे चर्चा केली.
उत्पादन केलं, परंतु आता अलीकडली परिस्थिती थोडीशी वेगळी आहे. पक्षाचे अनेक गटतट त्या ठिकाणी पडलेले. राष्ट्रवादी काँग्रेस फुटला, शिवसेना पक्ष फुटला. काँग्रेस जरी एक संघ या ठिकाणी असली तरी तुमच्याच चॅनलच्या माध्यमातून आम्हाला समजते की गटतट आहेत, परंतु आम्हाला ते गटतट दिसत नाही. जेव्हा निवडणूक येते तेव्हा ते सगळे एकाच बॅनर खाली, सगळ्याच एकाच पक्षाच्या बॅनर खाली आम्ही सगळेजण एकत्रित काम करतो. तर अशा कुठल्याही प्रकारची परिस्थिती या नगर परिषदेच्या निवडणुकीत राहणार नाही आणि प्रत्येक पक्षाचं मूल्यमापन हे जनता करत असते. जनतेचा जो कौल आहे, जनतेचा जो कौल आहे किंवा जनतेच्या ज्या मनात आहे त्याप्रमाणेच इथली निवडणुकीला सामोरे सर्व पक्ष जातील असं माझं मत आहे.
ही जागा काँग्रेसला सुटायला पाहिजे का उबाठा सुटायला पाहिजे नगरपालिकेची?
विधानसभा आणि लोकसभा आम्ही दोन्ही वेळेस शिवसेना उबाठाचा पक्षाच्याच उमेदवाराचा आम्ही त्या ठिकाणी निष्ठेनं मान अपमान सहन करत आम्ही त्या ठिकाणी काम केलेलं आहे. निश्चितच काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून मला एक अपेक्षा राहील की ही जागा काँग्रेस पक्षानेच या ठिकाणी लढावी. काँग्रेस पक्षाचं मेहकर शहरात चांगली मोठी ताकद आहे. अनेक माजी नगराध्यक्ष, माजी नगरसेवक काँग्रेस पक्षाचे आहेत आणि पक्षफुटीमुळे थोडीशी अडचणीचं काम इतर पक्षांना त्या ठिकाणी निश्चितच झालेलं आहे. आता वरिष्ठ नेते जे ठरवतील किंवा वरिष्ठ पातळीवर जो निर्णय होईल, आमचे नेते शामभाऊ उमाळकर जो या सगळ्या याच्यात निर्णय आम्ही त्याच्यात त्या निर्णयातही आम्ही सहभागी राहूच आणि ते जो निर्णय घेतील तो सगळ्यांना मान्यच करावा लागेल.
काँग्रेसला जर जागा सुटली तर काँग्रेसकडून मेहकर नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदासाठी तुमच्या पक्षाकडे कोणती माणसं आहेत सध्या तरी चर्चेमध्ये?
पण आता आमचे नेते महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस शामभाऊ उमाळकरांची मुलाखत तुम्ही परवा दिवशीच घेतली. संपूर्ण मेहकर शहरानंच नाही जिल्ह्यानं पाहिली ना. आमच्यासारख्या कार्यकर्ते तर पहिले पाहतात की आपला नेता काय बोलतो किंवा त्यांच्या भावना काय आहेत. आम्ही ती देखील मुलाखत नाही, त्यांनी पक्ष म्हणून त्यांनी जे उमेदवार सांगितले तेच चेहरे सध्या तरी काँग्रेस पक्षाकडे त्या ठिकाणी आहेत. ही तर बिलकुल म्हणजे नाकारता येणार नाही ही बाजू.
नगरपालिकेचं आरक्षण अजून काही पडलेलं नाही, त्याच्यामुळे तर्क वितर्क, चर्चा, इच्छुक ह्या गोष्टी चालूच राहणार आहे. जर SC साठी आरक्षण पडलं, मागासवर्गीय सांगता येत नाही ना काय पडेल, काय आपल्या हाती नाहीच येते. जर पडलं तर तुम्ही नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहे का?
100% गेल्या 25-27 वर्षापासून शामभाऊ उमाळकरांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना शासकीय, प्रशासकीय, नगरपालिकेचा अनुभव, सगळ्याच गोष्टीचा अनुभव, म्हणजे पक्ष संघटनेपासून सगळ्याच गोष्टीचा अनुभव आहे. आणि कार्यकर्ता म्हणून अजून कुठल्याही प्रकारची मी निवडणूक लढली नाही. जर पक्षाने, आमचे नेते आदरणीय मुकुलजी वासनिक साहेबांनी, आपण आतापर्यंत त्यांच्याकडे काही मागितलं नाही, शामभाऊंकडे काही मागितलं नाही, जे त्यांनी दिलं तेच आतापर्यंत मिळालं. परंतु जर अशी मागायची जर वेळ आली आणि जर तशी जर संधी आली तर निश्चित नगराध्यक्षपदाची निवडणूक त्या ठिकाणी लढवण्यासाठी मी इच्छुक आहे.
आपण शेवटच्या टप्प्यामध्ये विधानसभेच्या कामाबद्दल आणि काही याच्याबद्दल बोलू. निवडणुकीच्या दरम्यान सिद्धार्थ खरात साहेब असो किंवा महाविकास आघाडी असो यांनी प्रचार करत असताना सांगितलं की 15 वर्ष रायमुलकर साहेबांनी मेहकर मतदारसंघात कोणताही विकास केला नाही. जो बॅकलॉग आहे तो मी भरून काढणार, मला तुम्ही विजय करा. जनतेनं त्यांच्यावर विश्वास टाकला, त्यांना विजय केलं. आता महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची सत्ता नाही, विरोधातला कोणताही आमदार असला तरी निधी आणण्यासाठी अडचणी 100% येतात, हे सर्वांनाच माहिती आहे. मग हा विकासाचा बॅकलॉग कसा भरून काढणार, विकास आणणार कसा, जनतेच्या अपेक्षा पूर्ण करणार कसे, याबद्दल काहीतरी तुम्हाला सांगावं लागेल, कारण तुम्ही काँग्रेसची एक जबाबदार माणसं आहेत आणि तुम्हाला त्या प्रचारामध्ये तुमचा सिंहाचा वाटा होता, त्यामुळे तुम्हाला काही गोष्टी सांगाव्या लागतील.
मेहकर विधानसभा निवडणूक लढवत असताना सिद्धार्थ खरात हे जरी या मतदारसंघाचे नवखे असले, परंतु सिद्धार्थ खरातांना या ठिकाणी गेल्या 15 वर्षापासून अनेक कार्यक्रमाच्या निमित्तानं मी सातत्यानं या ठिकाणी बोलवत होतो. त्यांचाही देखील प्रत्येक कार्यक्रमामध्ये माझ्या त्या ठिकाणी सहभाग राहिलेला. निवडणुकीच्या काळामध्ये या मतदारसंघात विकास झाला की नाही हा विषय फार चर्चेचा त्या ठिकाणी राहिला. निवडणुकीमध्ये दोन उमेदवारामध्ये मग शिवसेना शिंदे गट असेल किंवा शिवसेना उबाठा पक्ष असेल, या दोन्ही गटात जेव्हा दोन्ही गट उमेदवार आमने सामने त्या ठिकाणी निवडणूक लढली त्यावेळी हा मुद्दा त्या ठिकाणी प्रकर्षाने जाणवत होता. अनेक प्रकारचे निवडणुकीत त्या ठिकाणी आरोप प्रत्यारोप होत असतात. आम्ही आरोप प्रत्यारोप केले, या मतदारसंघात कुठलाही विकास झाला नाही. जो विकास आहे तो फक्त कागदावरच आहे किंवा बॅनरवरच आहे. हा विकास लोकांनी ते सत्य पडताळलं आणि त्याचा निकाल दिलेला आहे. त्याच्यामुळे त्याच्यावर जास्त भाष्य करणं या ठिकाणी संयुक्तिक ठरणार नाही की जनतेच्या मनाने जनतेने कौल दिलेला आहे. सिद्धार्थ खरातांना त्या ठिकाणी नवीन एक मतदारसंघाचा विकास करण्याची संधी त्या ठिकाणी दिलेली आहे. त्याच्यामुळे आपण आता जनतेच्या मताचा अनादर करून त्याच्यावर काही भाष्य करणं हे संयुक्तिक राहणार नाही. राहिला दुसरा विषय की सिद्धार्थ खरात हे एक उच्च विद्याभूषित त्या ठिकाणी आहेत. मी गेल्या 15-17 वर्षापासून त्यांचा घरचा त्या ठिकाणी सदस्य आहे किंवा आमचे पारिवारिक संबंध आहे आणि मी 15-17 वर्षापासून मंत्रालयीन त्यांचं कामकाज त्या ठिकाणी सातत्यानं पाहिलं की एक प्रचंड अफाट अशी त्यांची ऊर्जाशक्ती, अफाट इच्छाशक्ती, अफाट विचारशक्ती, त्यामुळे सातत्यानं ते केंद्रीय मंत्र्यापासून तर कॅबिनेट मंत्र्यापर्यंत राज्यातल्या ते सातत्यानं त्यांचे SVS साहेब त्या ठिकाणी राहिलेले आहेत. नवीन नवीन कल्पना आणि नवीन नवीन एक म्हणजे कामाचे स्रोत निर्माण करण्याची कॅपॅसिटी सिद्धार्थ खरातमध्ये आहे, हे मी जवळून बघितलेलं आहे. आज ते आमदार या विधानसभा मतदारसंघाचे आहेत, आपले आमदार आहेत, म्हणजे आपण त्या मेहकर विधानसभा मतदारसंघात राहतो. आज त्या निश्चितच तुमच्या माझ्या सहित आपल्या सर्वांची अपेक्षा त्यांच्याकडून विकास कामाची राहणार आणि निश्चितच जनतेने दिलेल्या आशीर्वादाची आणि आपण ठेवलेल्या अपेक्षेची ती पूर्तता करतील या बाबतीत माझ्या मनात कुठल्याही प्रकारची शंका नाही.
आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहे, जर जबाबदारी दिली, आरक्षण निघालं तर समजा, तर जर तरचा विषय झाला, आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही काँग्रेसचे नेते, वरिष्ठ नेते, स्थानिक आदरणीय श्यामभाऊ उमाळकर आणि काँग्रेसचे जे चाहता वर्ग असो, मतदार असो, कार्यकर्ते, त्यांना आवाहन काय करणार?
नाही, मेहकर शहरातला मतदार हा अतिशय सुज्ञ मतदार आहे. आपलं जे या ठिकाणी सत्यजित लाईव्ह चॅनल आहे, विदर्भ सत्यजित लाईव्ह चॅनल जे आहे, हे सातत्यानं या ठिकाणी प्रत्येक व्यक्तीच्या अडीअडचणी, अन्याय अत्याचाराविरोधात त्या ठिकाणी लढत असते. मी अनेक आपल्या चॅनलच्या माध्यमातून अनेक गोष्टींचा प्रकरण, मी अनेक प्रकरणं या ठिकाणी पाहिलेले आहेत आणि त्या प्रकरणातून आमच्यासारखे कार्यकर्ते की जिथं म्हणजे आम्हाला काही करता येईल तर त्या पद्धतीची तुमची बातमी पाहून त्या ठिकाणी आम्हाला करण्याची संधी, काम करण्याची संधी त्या ठिकाणी मिळत असते. नक्कीच तुमच्या माध्यमातून जनतेच्या मागण्या पूर्ण करण्याची जबाबदारी ही आमच्यावर त्या ठिकाणी पडत असते. तुम्ही जे निर्भीडपणे या ठिकाणी सत्य या आपल्या चॅनलच्या माध्यमातून पसरत असता त्याचा फायदा आमच्यासारख्या तरुणांना किंवा आम्हाला निवडणूक लढवताना निश्चितच होत असते. तुम्ही जे निर्भीडपणे या ठिकाणी सत्य या आपल्या चॅनलच्या माध्यमातून पसरत असता त्याचा फायदा आमच्यासारख्या तरुणांना किंवा आम्हाला निवडणूक लढवताना निश्चितच होईल. आणि या मेहकर शहरात जे काही आता समजा राहिलेली उर्वरित जी काही कामं आहेत, मेहकर शहरातलं हे व्यापारी संकुल हे आहेत, इथली पार्किंगची व्यवस्था असेल, मेहकर शहरात एक मोठं नाट्यगृह पाहिजे, सभागृह पाहिजे, जिथे की 1000-2000 लोकांची बसण्याची क्षमता असलेलं एक मोठं म्हणजे बंदिस्त हे सभागृह पाहिजे. ती देखील आम्ही त्यावेळेस मी जेव्हा नगरसेवक होतो त्यावेळेस आम्ही सांस्कृतिक मंत्री आमचे संजय देवतळे होते, त्यांच्याकडे त्यावेळेस मागणी केली होती, पाठपुरावा केला होता, परंतु ते खातं त्यांच्याजवळ फार दिवस राहिलं नाही, त्याच्यामुळं तो त्या ठिकाणी ते राहिला. ते निश्चितच आमचं स्वप्न आहे की मेहकर शहरात एक भव्य नाट्यगृह त्या ठिकाणी असलं पाहिजे. 1000-2000 लोकांची बसण्याची क्षमता असलेलं नाट्यगृह मेहकर शहरात निर्माण करावं आणि मेहकर शहराचं एक स्पेशल त्या ठिकाणी हॉस्पिटल असलं पाहिजे की शहराचं नगरपालिकेचं. आपण पाहिलं की बाकी ठिकाणी आपण पाहतो की नगरपालिकेचे त्या ठिकाणी हॉस्पिटल असतात, त्यामधून कसं की आपल्या ग्रामीण रुग्णालयामध्ये तर सगळं ग्रामीण भागात तो असतोच समजा तिथे, तर त्या आपल्या नगर परिषदेचं जर रुग्णालय असलं तर तिथे अधिक दर्जेदार सुखसुविधा त्या ठिकाणी नगर परिषदेच्या माध्यमातून आपल्याला रुग्णांना देता येतील. आणि तिसरा महत्त्वाचा विषय आहे की जो काही आपल्या नगर परिषदेच्या शाळांमध्ये जो गोरगरीब विद्यार्थी त्या ठिकाणी शिकत असतो, झोपडपट्टीमधल्या आमच्या गोरगरीब मागासलेल्या लोकांचे विद्यार्थी त्या ठिकाणी असतात, त्या शाळेचा शैक्षणिक दर्जा सुधारण्यासाठी, त्या पायाभूत सुविधा सुधारवण्यासाठी देखील भविष्यामध्ये आम्ही निश्चित काम करू. ह्या संकल्पना येणाऱ्या निवडणुकीमध्ये आमच्या निश्चित राहतील आणि त्यासाठी आम्हाला जर संधी मिळाली तर 100% आम्ही प्रयत्न करू.
आदरणीय श्यामभाऊ उमाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली शैलेश भाऊ बावस्कर एक 27-28 वर्षापासून काँग्रेस पक्षाचं काम करतात. काँग्रेस पक्षाचं काम करत असताना स्वतःहून त्यांनी कोणत्याही पदाची अपेक्षा ठेवलेली नव्हती. मात्र श्यामभाऊ उमाळकर यांनी त्यांचं काम पाहून त्यांना वेळोवेळी चांगली संधी दिली. त्यांनी सुद्धा संधीचं सोनं केलं. या झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा धर्म पाळून काँग्रेस पक्षांना इमानदारीने काम केलेलं आहे. सिद्धार्थ खरात साहेब हे विरोधी पक्षाचे आमदार जरी असले तरी सुद्धा ते मेहकर मतदारसंघाचा विकास करण्यासाठी 100% प्रयत्न करतील असे त्यांनी सांगितले. त्याचबरोबर येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जर मेहकर नगरपालिकेचं आरक्षण मागासवर्गीयासाठी निघालं तर शैलेश भाऊ बावस्कर हे नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक उमेदवार आहेत. जर पक्षाने आणि नेत्यांनी त्यांना जर हिरवी झेंडी दिली तर ते नगराध्यक्ष पदासाठी उभे राहणार आहेत. तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद पंगवाल साहेब, आपला आभार.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.